नमस्कार, समजून घेताना या कार्यक्रमात मी Aniket More आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. महाराष्ट्राचे शिल्पकार आणि संयुक्त महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांना समजून घेताना या भागामध्ये आज आपण जाणून घेणार आहोत, यशवंतरावांचं नाव यशवंत हेच का ठेवण्यात आलं. आजच्या काळात पालक आपल्या मुलांचे नाव TV serial अथवा चित्रपटातील आवडत्या कलाकाराचे नाव ठेवत असतात, परंतु पूर्वीच्या काळात तसं नव्हतं. पूर्वी देवदेवतांची नावे, इतिहासातील शूरवीरांची नावे मुलांना ठेवली जायची. शालेय वयात असताना बाल यशवंतराव सुट्टीला आजोळी गेले होते. एके दिवशी त्यांनी आजीला विचारलं, माझं नाव यशवंत हेच का बरं ठेवलं? त्यावर आजीने त्यांच्या जन्माचा एक प्रसंग सांगितला. आजी म्हणाल्या, तुझ्या जन्माच्या वेळी अक्काला म्हणजे तुझ्या आईला खूप त्रास झाला होता. खूप दवापाणी केलं तरी काही बरे वाटेना. आपलं गाव खेडेगाव, डॉक्टरही मिळत नव्हते. तेव्हा गावच्या देवाला म्हणजे सागोरबाला साकडे घातलं आणि काकूनीनं विनवलं, अक्काला आणि बाळाला वाचवण्यात माझ्या हाताला यश दे. जर यश आलं तर मी बाळाचं नाव यशवंत ठेवीन. कदाचित सागोरबानं ऐकलं, अक्काला आणि बाळाला वाचवण्यात माझ्या हाताला यश आलं आणि म्हणून तुझं नाव मी यशवंत ठेवलं. ही गोष्ट जेव्हा आजीने चव्हाण साहेबांना सांगितली त्यावेळेला यशवंतरावांचं आईवरचं प्रेम हे अधिकच वाढत गेलं. पुढील भागात ऐकूया वडिलाविना बालवयात पोरकं झालेले यशवंतराव. तेव्हा यशवंतरावांचे वय होते तरी किती, कसे सावरले त्यातून यशवंतराव, हे ऐकण्यासाठी आणि यशवंतरावांच्या जीवनातील अनेक प्रसंग जाणून घेण्यासाठी समजून घेताना याचा पुढील भाग नक्की पहा. तोपर्यंत धन्यवाद.